सरकारने जर शेतकऱ्यांना मदत केलीच नाही तर शेतीच बंद होऊन जाईल. कुठून पैसे आणतील? त्यांच्या घरी काय अब्ज रुपये पडलेत का? त्यांना मदत करावीच लागेल असं म्हणत मंत्री छगन भुजबळ यांचं भाजप नेते पाशा पटेल यांना प्रत्युत्तर. राज्यात गेल्या सर्वच भागात झालेल्या जोरदार पावसामुळे धरणातील पाणीसाठा ब्याऐंशी टक्क्यांवर पोहोचला असून गेल्या वर्षीच्या तुलनेत बारा टक्क्यांनी वाढ झाली आहे. जालन्यातील फ्रूट मार्केटमध्ये आंबे बहारातील मोसंबीची आवक सुरू झाली असून तब्बल तीनशे पन्नास टनांपेक्षा जास्त मोसंबीची आवक झाली आहे. नाफेड कांदा खरेदीत मोठ्या प्रमाणावर आर्थिक गैरव्यवहार होत असून कांद्याला अपेक्षित दर व परतावा मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांनी नाफेड विरोधात बैलपोळ्याच्या सणाला संताप पाहायला मिळालाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात रानभाजी टाकळापासून चविष्ट मोदक बनविण्यात आले असून टाकळ्यांपासून बनविलेल्या मोदकांची चव ग्राहकांना चाखता येणार आहे. बारामतीच्या ग्रामीण भागात भटक्या कुत्र्यांमुळे रेबीजचा धोका वाढत असून याला आळा घालण्यासाठी रेबीजमुक्त गाव अभियान राबविण्यात येणार आहे. आले पिकांच्या दरात सुधारणा होऊन सध्या प्रति गाडीत चोवीस हजार रुपये ते पंचवीस हजार रुपये दर मिळत असून प्रति गाडी मागे साडेपाच ते सात हजार रुपयांची वाढ झाली आहे. महाराष्ट्रात हवामान आज आणि उद्या स्थिर राहणार असून बराच काळ पावसाची उघडीप राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.